नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे, जास्त कॅल्शियम घेतल्यावर आपल्याला किडनी स्टोन होऊ शकतो का? तर होय, जास्त कॅल्शियम घेतल्याने किडनी स्टोन होऊ शकतो. मूत्रात कॅल्शियमचे प्रमाण जास्त असल्याने किडनी स्टोन होतो. कॅल्शियम ऑक्सलेट हा सामान्य प्रकारचा किडनी स्टोन असतो. कॅल्शियममुळे किडनी स्टोन होण्याचे कारणे: तुमचे शरीर कॅल्शियम कसे हाताळते यावर अवलंबून असते. पूरक कॅल्शियमचे मोठे डोस घेतल्यास किडनी स्टोन होऊ शकतो. चयापचयाचे आजार असल्यास किडनी स्टोन होण्याची शक्यता वाढते. कॅल्शियममुळे किडनी स्टोन होण्याचे धोका कमी करण्यासाठी काय करावे? ऑक्सलेट समृद्ध पदार्थाचे सेवन कमी करायचं आहे. ज्या पदार्थामध्ये जास्त प्रमाणात ऑक्सलेट आहे त्याचे आपल्याला आपल्या आहारामध्ये त्याचे प्रमाण म्हणजे त्याचे सेवन कमी करायचं आहे. त्यानंतर व्हिटॅमिन सी सप्लिमेंट घेणे टाळायचं आहे. त्यानंतर फळे आणि भाज्याचे सेवन वाढवायचे. त्यानंतर जेवणासोबत कॅल्शियम सप्लिमेंट घ्यावेत. जेवणासोबत म्हणजे जे आपले नॅचरली आहार आहे, जे जेवणातून आपल्याला कॅल्शियम सप्लिमेंट घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आजची माहिती होती. तर माहिती कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच आरोग्यदायी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.